नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मराठा आंदोलनाला पवार कुटुंबीय रसद पुरवतात आणि त्यांचे आमदारही पैसे आणि रसद पुरवतात असा गंभीर आरोप लक्ष्मण हाके यांनी केला होता. त्यांच्या आरोपाला आता स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी उत्तर दिलंय. या आंदोलनामागे इतर कोणाचा हात असता तर एकही मराठ्यांना आम्ही प्रमाणपत्र देऊ शकलो नसतो, अशी ठाम भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी मांडली. आणि प्रसारमाध्यमाशी बोलताना त्यांनी याविषयी मुलाखतीत ते बोलत होते. आंदोलनात इतर नेत्यांचा हात असता तर ते धिंगाणा घालून मोकळे झाले असते, असंही जरांगे पाटील यांनी सांगितलं. मी आज सत्य सांगतो की मी कधीच बोललो नाही. हल्ला झाल्यानंतर आमच्या माय बहिणी माय माऊली रक्ताच्या थोराळ्यात पडल्या होत्या. शरद पवारांपासून ठाकरेंपर्यंत काँग्रेस, शिवसेना, भाजपा सगळ्या भा पक्षाचे लोक आधार देण्यासाठी आले होते. ती माणुसकी होती. हे आंदोलन कोणाच्या बोलण्यावर झालं असतं तर मी माझ्या मराठ्यांना एकही प्रमाणपत्र देऊ शकलो नसतो. इतके दिवस हे आंदोलन चालून शकलं नसतं आणि दुसरं असतं तर धिंगाणा घालून मोकळे झाले असते. वाशीत अधिसूचना घेतल्यानंतर शांततेत परत आलो होतो. नेत्यांचा हात असता तर जागेवर दंगली गेल्या असत्या. आता जी आर काढला, पाठीमागे कोणी असतं तर गोंधळ घातला असता. आम्हाला आरक्षण हवं आहे, राजकारण नको, असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. यांनी सगळं शोधलं आहे. आमच्या मागे शरद पवार, अजित पवार, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, राहुल गांधी आहे का हे सगळं शोधलं, पण यांना काहीच सापडलं नाही. एकदा शरद पवारांचे लोक आले होते, आम्हाला म्हणाले होते, एकदा म्हणे काँग्रेसचे आहेत, एकदा म्हणे शेतकऱ्यांचे आहेत, उद्धव ठाकरे साहेबांचे आहेत असंही म्हटले होते. एकनाथ शिंदे फडणवीसांचे आहेत असंही म्हटले होते. याचे थोबाड चपलेने हाण थोबाड चपलेने हाणलं पाहिजे असंही संतापजनक वक्तव्य त्यांनी केलं आहे. मनोज जरांगे पाटलांनी कुणबी प्रमाणपत्रासाठी सरकारला दसऱ्याचा अल्टिमेटम दिला आहे. हैदराबाद गॅजेटनुसार दसऱ्या प्रमाणपत्र दसऱ्याला प्रमाणपत्र मिळालं नाही तर दसऱ्याच्या दुसऱ्याच दिवशी आम्ही का भूमिका घेणार आहेत, मग आम्ही थांबणार नाही, असा थेट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिलाय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.